येत्या 30 तारखेला खासदार ओवेसींची एंट्री, अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा तापणार राजकीय वातावरण. वक्फ बोर्ड की निवडणूक हल्लाबोल? ओवेसींच्या भाषणात उलगडणार गुपित. अहिल्यानगरच्या राजकारणात खासदार असदुद्दीन ओवेसींचा नवा खेळ. तरुणाईची उत्सुकता शिगेला, नगरमध्ये ओवेसींची सभा ठरणार हॉट टॉपिक. नगरच्या राजकारणाची हवा बदलेल का? ओवेसींच्या सभेकडे सगळ्यांची नजर. आगामी निवडणूक लक्षात घेता अहिल्यानगरमध्ये ओवेसींचं भाषण ठरणार गेम चेंजर. नगरकरांच्या नजरा आता 30 तारखेकडे, ओवेसींचं आगमन चर्चेत. एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार असदुद्दीन ओवेसी यांचं येत्या 30 तारखेला अहिल्यानगर शहरात आगमन होणार आहे. खासदार ओवेसी यांची अहिल्यानगर शहरात एमआयएमच्या वतीनं सभा आयोजित करण्यात आली असून या सभेत ओवेसी नेमकं काय बोलणार, वक्फ बोर्डासंदर्भात मत मांडणार का की अन्य कोणत्या मुद्द्यावर हल्लाबोल करणार, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. अहिल्यानगरमधील मुस्लिम समाज, तरुण आणि कार्यकर्त्यांमध्ये या सभेबद्दल मोठी उत्सुकता असल्याचंही पाहायला मिळत आहे. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खासदार असदुद्दीन ओवेसी यांचं भाषण आता अहिल्यानगरच्या राजकारणाला नवी दिशा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खासदार ओवेसी काय बोलतात आणि नगरच्या राजकीय समीकरणात काय बदल घडवून आणतात यावर आता नगरकरांची नजर राहणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.